पासून जॉईन आहे सर.
खूप छान, ग्रेट कोच आपल्याला लाभलेले आहेत सर. 4 महिने झाला आपण या सिस्टम सोबत आहात. सर, तुम्हाला ह्या सिस्टम बरोबर आल्यानंतर तुमच्यामध्ये काय बदल झालेले आहेत सर?
सर, मी या कॉल जोडल्यापासून माझं वेट तर कमी झालेलंच आहे. माझं 78 किलो वजन होतं अगोदर, आता मी 63 वर आहे सर.
ऑल पार्टिसिपेट बघू शकताय, मैंदर्गी सर मुधोळ मधून आहेत, कर्नाटक येथून. तर 78 वरून सर कितीवर आलेला आहात?
63 वर सर.
येस, म्हणजे आयडियल वेट वर आलेला आहात तुम्ही.
अजून थोडं कमी करायला पाहिजे सर. माझं उंची 5 फूट आहे सर.
ओके, थोडस जे काही तुम्हाला कोचेसने सांगितलेलं आहे त्या पद्धतीने कमी करा. मात्र इतकं छान तुम्ही वजन कमी केलेलं आहे सर, याच्यामुळे तुम्हाला काय फायदा झालाय सर?
सर, मला 2021 मध्ये एक ब्लॉकेज होता हृदयामध्ये, त्यासाठी एक स्टंट अप्लाय केलेला. तेव्हापासून मी डेली 7 गोळ्या घेत होतो. बीपीचे 100 mg चे गोळी घेत होतो मी रोज, 50 mg सकाळी आणि 50 mg संध्याकाळी. सर, आता मी फक्त 25 mg ची एक गोळी घेतोय बीपीचा आणि रक्तपातळची एक गोळी घेतोय.
ऑल पार्टिसिपेट बघू शकताय, सरामध्ये फक्त लाईफस्टाईल बदलल्यामुळं काय होऊ शकतं हे तुम्ही समोर बघतायच. सर, तुमचं हार्टचं ऑपरेशन झालं होतं, तुम्हाला असं वाटत नाही का की आपण एवढा हेवी एक्सरसाइज करतोय किंवा आपल्याला काय होईल असं काय वाटतं?
सर, मी डॉक्टरच्या सल्ल्यानेच करतोय सर, जे काय करतोय ते डॉक्टरचा सल्ला घेतलेला आहे सर.
येस.
त्यांनी म्हणले की फक्त अगोदर ऑपरेशन झाल्यापासून 2.5 वर्ष काय करायचं नाही, नंतर केलं तर काय प्रॉब्लेम नाही म्हणल्यावरच करतोय सर मी.
येस, बघू शकताय ऑल पार्टिसिपेट, सरामध्ये इतका छान बदल झालेला आहे. सर, पूर्वीची जी लाईफस्टाईल होती आपली, बघू शकताय ऑल पार्टिसिपेट, सरांची तब्येत पूर्वीची 76 असताना कशी होती आणि आता 63 वरती सर एकदम राजकुमार वाटत आहेत. जबरदस्त सर ट्रान्सफॉर्मेशन आपण काढलेलं आहे स्वतःमध्ये. ही जादू कशाची आहे सर?
सर, बिफोरचा सुद्धा फोटो मी या कॉईलला जॉईन झाल्यावर 15 दिवसांनी काढलेला फोटो आहे सर, बिफोरचा पण. म्हणजे वेळेला 2-2.5 किलो वजन कमी झालं होतं तेव्हा काढलेला आहे सर.
म्हणजे सर, आत्ताचा जो फोटो बघितला आम्ही, तुम्ही वाटत नाही सर त्याच्यामध्ये. पूर्वीचा फोटो आणि आत्ताच जर तुम्ही समोर आम्हाला लाईव्ह दिसताय तर तुम्ही वाटत नाही की तुमचा भाऊ वगैरे असेल असं वाटतंय सर.
हो सर, हो सर. माझ्यामध्ये तर आता छानसा बदल झालेलाच आहे. आणि मला हातामध्ये पूर्ण असं सोरायसिस होता, हात भरून.
ते सुद्धा आता पूर्ण 90% कमी झालेलं आहे सर. बघू शकता सर.
ऑल पार्टिसिपेट, मला इथे डिस्क्लेमर द्यायचा आहे, कारण सरांचा हा पर्सनली रिझल्ट आहे. लाईफस्टाईल सरांनी बदलली, त्याच्यामुळे हे चेंजेस होऊ शकतात. सगळ्यांना ह्याच्याही पेक्षा चांगले रिझल्ट येऊ शकतात. मात्र आपण कुठल्याही आजारावर ब्लेम करत नाहीये, कारण आपण डॉक्टर नाही आहोत. तर तुम्हाला एवढंच मला सांगायचं आहे सर, 4 महिन्यामध्ये इतकं तुमच्यामध्ये छान बदल झालेला आहे. तुम्हाला पूर्वी जेव्हा तुमच्या कोचेसने इन्व्हाइट केलं तेव्हा तुमचा विश्वास होता का सर, या सिस्टम बरोबर असं होऊ शकतं, एवढा छान बदल होऊ शकतो, माणसाचं आयुष्य एवढं छान बदलू शकतं, असं वाटलं होतं?
वैशाली आळके मॅडम माझी सिस्टरच आहे सर. तिच्यावर सुद्धा माझा विश्वास नव्हता की एवढं असं वजन कमी होत आणि छानसा रिझल्ट येऊ शकतंय. आणि मला 2-3 वेळा इन्व्हाइट केले होते सर अगोदर, पण माझा विश्वास बसतच नव्हता की असं होऊ शकतंय. मग दोरकर सरांचा पण रिझल्ट त्यांनी मला दाखवलं की असं असं झालेलं. ठीक आहे म्हणून जॉईन झालो सर.